घेऊन घरात.
जाऊ नका तुम्ही.
सरे
आणि पाणी खायचं नाही काय ते पिऊन होत या अंगाला लागतंय का काय उगा सगळ्या अंगाचा जीवाचा हाल करताय.
तू दे.
घरात
हा चला घरात, घरात वा.
ए सर सर उग
बाहेर निघायचं नाही, उमऱ्याच्या बाहेर पाय ठेवायचं नाही. वा घरात.
ए गाठी सर बाजूला.
घाटा नाही,
काय झालंय काय?
काय नाही,
मग तसं का करायला लागला?
कुठं नाही जायचं आता,
नेमकं मला सांग, तुला सांगितलंय कोणी?
कोणी नाही.
मग
सारखं जाताय पेन येताय आणि घरी तमाशा करताय.
तमाशा करतोय कोण? माझा तमाशा लागा केला ह्या बाईनं आणि तू मला विचारतोय का?
आणि तो आणि तुम्हाला कोणी सांगितलं आता म्हणताय कोणी सांगितलं तुम्हाला?
मग तू आज शाळेतनं तुम्ही घरी आलाय, एक पारगी शाळा होती, तुमची सहल जायचे, मग मी बाहेर चाललोय तर तुला अडवाय कोणी सांगितले ती मला पहिलं सांग.
कोणी ना, मी झाड
हा मी जर कसं अडवतोय या बघी,
हो, तुम्हाला दुसरं काय सुचत नाही भांडणाशिवाय. आ तुम्हाला ते गोडीत बोलतय ना, जाऊ नका म्हणताय ना कुठं.
मी तुला काय बोललोय का? तुला काय बोललोय का? माझ्या मनाचा प्रश्न, मला घरात तुम्ही बांधून घालणार कोण?
कोण म्हणजे तुम्ही जाऊन
हं? आणि घरात बस म्हणणार तू कोण?
नसू द्या कोण,
तुला मी ओळखत नाही, तू मला बोलू नको, मी तुला बोलत नाही, विषय संपतोय.
तसं ओळख विषय कसा संपतोय
बरोबर आहे, मी तुला एका शब्दाने बोलत नाही, तू मला बोलू नको.
मग ते म्हणतोय त्याचं तर ऐका, मला नका बोलू.
तेच मी काय ऐकू?
काय
त्याला पण ओळखत नाही.
नाही ओळखत.
आता ओळखत होतंय की आता बोलत होतंय, आता काय झालं ना ओळख?
आता ओळखत होता, नंतर ओळखत होता, मस्त सगळं माहिती आहे, पण तू तुझ्या आईचीच बाजू धरून बोलणार आहे, तू माझ्यासारखं बोलणार नाही.
हा बोल ना.
तुमच्या काळजी नवा काळजी पुटी म्हणताय कसं ती काळजी पुट.
त्यापेक्षा तू ती एकाच थैलीचं चट्टपट्टा इथं तुम्ही एकाच जीवन राहा, मला काय तुमच्यात मिसळायला नाही. काय हो बाजूला तुला मी सुटसुटीत सांगितलंय, तू माझं डोकं फिरवू नको.
अहो तुम्ही तुम्ही फक्त कुठं जाऊ नका, तमाशा म्हणजे जाऊ नका, विषय संपला, वाढतच नाही, जायचं
का अगं पण का जाऊ नका?
मग पेलो घरात काय तमाशा करताय?
नाही म्हणजे नाही. तुम्ही पिऊन आले, तुमची तुम्हाला कळत नाही तुम्ही काय बोलताय काय करताय, त्यापेक्षा कुठं जायचं नाही, विषय मिटला.
बर हा जायचं नाही कुठं.
करायचं हातानं, नव हातानं करताय ना तसं हातानं करून खावा, निवांत बसा, कुठं सुद्धा जाऊ नका.
आणि तुमचं काय ऐकू? हा मला करायचं नाही, मला भूक लागली, मी जाणार आहे आता, पार्सल आणणार आहे आणि तिथं आणत बी नाही, तिथं खाऊन येणार.
काय ह्या माणसापाशी टकोर फोडून घ्यायचं तेवढं राहिलंय आता.
आता टकोर फोडून घे.
कोणाचं ऐका ना.
तू मला दापास दिलं का खायला आणायला?
अहो काय गरज आहे माझी दहा पाच तुम्हाला द्यायची?
मग तुझी काय गरज आहे मला अडवायची? आ हा
काय गरज आहे माझी? तुम्हाला कसं कळत नाही व काय?
काय कळायचंय?
तीनदा काय गरज आहे, तू कोण आहे, काय गरज आहे?
काय कळायचंय काय सांग, लय फालतू बोल नको,
फालतू कोण बोलत नाही, नीट राहावा फक्त.
मला नाही राहायचं, पुढं बोल. हा
मग काय काय करावं लागेल सुधाराय तुम्हाला?
माझे घेतलेले पैसे दे, ऑटोमॅटिक.
अहो ते पैसे ठेवले आहे, तुम्हाला हजार वेळा सांगितलं ते पैसे आहेत.
दी मग हाय तर नुसतं मला सांगू नको, लोक मला ताप देते पैसे करता. तू घ्यायची आणि बसायची गप आपली डल्ला घालून आणि इथं माझा जीव चालला.
तीनदा डला तीनदा डला, जरा लाजाय शिका होईस, जरा होईस तरी शिका.
हा ती कसली असती मला माहित नाही, लोकांनी माझी काढली तेव्हा तू झोपली होती काय?
हा
हा
मग जरा आपली ही करते ते आपण जरा पिऊन ये, जरा शांत राहावं, मग आपल्यापाशी पैसे देतेली.
कशा पैसे अंतर आहो मग तर दारात येतील मागाय दे माझे पैसे. आता पेक्षा कुठे तर पडलेलं बरं आहे की नाही, घरी आले कोण तुमच्या बी दारात येणार नाही मला बी जात नाही.
तेवढं पैसे पाण्याला घालवता तेवढं घालवता नाही काय तर, आणि ते ठेवा नाही पैसे.
कशा पाहिजे ठेवू बाबा तुम्हाला घरात आणून खाया पियाला ठेवू, यांना बाजार देऊ आणून आई तर परत खायला.
हे जगात तुम्हीच एक व्यक्ती आहे घरात आणून देताय, बघ बाकीचे कोण आणून देत नाही, ते फक्त तुम्ही एकटंच आहे घर चालवताय, घरात लेकरा बाळासनी आणून देताय, खायला घातलेलं मानत बुक्या घालून काढताय, तुम्ही एकटेच आहे तेवढं, बाकी कोण सुद्धा नाही.
हा हम्म हम्म
आ काही सुधरत नसत.
अजिबात नाही, माझ्यासारखा ओनली वन पीस एकच घालणार आहे.
आणि काय अपेक्षा ह्या बापाकडे तुम्ही काय अपेक्षा करू नका, कवा सुद्धा अपेक्षा करू नका.
हा तुमच्या ऐकून करा आणि घ्या.
हा
होय.
आणि जगात बी असेच नमुना इथं की नवऱ्याचे केस चापसून पैसे घेते ती मागितल्यावर देत नाही ती.
कधी घेतलं तू पैसे?
विचार की त्याला किती घेतले ती, माका ऐकलेलं सगळं पैसे घेऊन बसली आहे.
पण काय ते पैसे ठेवलेत आहे, पिऊ नको म्हणते बापाला, फक्त पिऊ नको, येतो डोसून शिना सगळ्या गावाचा गोळा करत घेऊन.
चाललं बघ घरात वा,
ए
घाल घरात, तुम्ही घरात व्हा, कुठं जाऊ नका बघा, तुम्हाला सांगते.
घरात चला घरात.
तुमचा ऐकायची माझी काही गरज नाही आणि तू हात लावू नको काय.
ओंकार इकडे होतो, तुम्ही जाऊ नका.
ए सर मागे
काय मागा सर,
मस्ती करू नको.
कोण नाही मस्ती करत, फक्त कुठं जाऊ नका तेवढं.
हे बघ काय दोघाला बी असं उचलून घेऊन जाईन, तुम्ही माझी मजा कराय बघू नका.
हम्म. असं घरात टाकली कडे लावीन, बाहेर सुद्धा जाऊ देत नाही, दाव्यानं
हम्म कडी लावतोय
घरात चला, कुठं जाऊ नका तुम्ही.
बांधून ठेवीन घरात.
सरे
आणि पाणी खायचं नाही, काय ते पिऊन होत या अंगाला लागतंय का काय, उगा सगळ्या अंगाचा जीवाचा हाल करताय.
उठ
वा घरात,
हा चला घरात, घरात वा,
ए सर सर
घरात जावा आता, किती पेता बस करा.
झोप जा बघ तुझ्या आईनं काय खाय केलंय का आणि खाऊन झोपा.
झोपलोय खाऊन पण बसलोय, चला घरात.
हा
घरात चला, घरात. तुम्ही कुठं जाऊ नका, घरनं तेवढं कुठं जाऊ नका.
हं.
हे बघ हा जावा घरात दोघ जण बसा घरात जाऊन.
ऐका
हा जावा.
इकडे बघा, माझ्याकडे बघा, तुम्हाला पैसेच पाहिजे तर ना, पैसे सगळे देते, फक्त तुम्ही दारू पिऊ नका.
हं.
तुम्हाला पैसे पाहिजे तर ना पैसे देते मी, येते की चला सांगा कुणाचं आहे तर मी संग येते, मी संग येते.
मग दे की लोकांना देऊन येऊ दे, तुला काय न्यायचंय? आणताना तू आलती का, आणताना तू आलती का?
आडवं कसं चालतंय, पैशाची मतलब आहे ना तुम्हाला, मग
बरोबर आहे, तसा विषय नाही. अरे माझं पैसे मी कमवलेलं आणि माझ्यावरच गैरविश्वास, मी लोकांकडून आणले तर आम्ही पिऊ नाही तर ती लोकांना असं उधळून येईल.
गैरविश्वास मग पेता कशाला?
ऐकतं ना माझं, देऊन टाक.
तुम्हाला काय मेंदू कुठं गेलं फिरलंय का,
मी गोडीत मागतोय,
मम्मी
चालतंय का नाही का?
त्यात मेंदूच नाही,
माझं पाक तुम्ही डोकं फोडून ठेवता ठेवता
मम्मी
मेंदूच नाही, त्यामुळे तर असं चालू आहे.
मग
मेंदू असता तर मागणीमध्ये असते. धरपाट करणार बाबा पैसे तुझं.
तुम्हाला आव किती वाकून मुजरा घालून घालून वैताग आला की करू नका ते करू नका, त्या वाटेला जाऊ नका, तरी तुम्हाला त्याच वाटेला जायचंय. तुम्हाला लेकरा बाळा न बायका पोरा गुरं फिरं काय काय दिसत नाही ते का?
तू इथं आम्हाला मुजरा फिजरा घालू नको काय.
आ
आम्ही कुठलं महाराजान ही नाही मुजरा घालायला.
मम्मी मम्मी अय मम्मी
स्वतःच बघा स्वतःच, घरात काय तर कामधंदा स्वतःपुरतं बनवा आणि खावा.
मम्मी यांना काय देऊ नको, काय करायचं ते करू दे. घरात चला, चला घरात.
चप्पल सोड, मी घरात येणार नाही.
घरात चला तुम्ही, जाऊ नका तुम्ही, दारू सोडून पिऊ नका.
माग लांब होऊन बोल. ए पोरा चप्पल दे.
लांब होऊनच बोलते, तुम्ही कुठं जायच नाही घर सोडून ना, तुमच्या पाया पडते मी, पिऊ नका तेवढं.
नाही दे,
तुम्ही घरात न गेला की तुम्ही काय करताय, किती पेताय, कुणाला काय देताय ही सुद्धा तुम्हाला भान राहत नाही.
जाऊ दे की, माझं जातंय ना.
फायदा घेते ती, फायदा घेते ती तुमचा.
अग माझं जातंय ना, जाऊ दे की.
आवा पण तुमचा फायदा घेते ते.
फायदा घेऊ दे नाही तर सगळा जाऊ दे माझ्यापासलं. तू आणून देते का?
कुणाचं वाटोळा ह्यात?
माझंच आहे ना, हो दे की.
तुमचं एकटंच आहे का वाटोळा?
न काय मी एकलाच आहे, माझं अजिबात कोण नाही.
एकटं कसं असतो?
आणि तुम्ही आहे देखील म्हणायला नाही का?
कोण कसं नसतं का? नाही म्हणलं ना, नव नाही म्हणलं ना का?
तुम्हाला बी गबाळ पाहिजे, गबाळ पाहिजे.
कशाच गबाळ पाहिजे?
आ गबाळाला काय घेतलंय ना, अजून एकराची आशा आहे काय?
काय आहे गबाळाला? काय आहे? अहो तुम्हाला ती पैसे हाय म्हणलं की वा.
लांब न बोल.
चला घरात.
तुम्ही जायच ना कुठं सुद्धा जायच ना, तुमच्या पाया पडली ती म्हणलंय मी हजार वेळा म्हणलंय पाया पडते, कुठं सुद्धा जाऊ नका. बाद झालं तुमची नाटकं आता.
ए ती तुमचे बघा ती नाटकं फिटकं तुमच्यात असेल, आमच्यात नाही ती कोण नाटकं फिटकं करत.
हा असू द्या, चला घरात.
आणि ते आम्हाला येत बी नाही. हाय असं हाय, ओरिजिनल हाय, ती डुप्लिकेट नाही.
काय डुप्लिकेट काय
हा बाप पेत होता, मी बी पितोय. काय
गावतर प्यावं गायचं घेऊन लिटर भर.
उद्या वाटलं माझी वंशकुळ ज्यात आली ना त्यात गेली तर मला फिकीर नाही. हम्म काय बापानं मला काय जाताना दिलंय तेव्हा मी लेकासनी देऊन जायचोय.
चांगलं संस्कार आहे, चांगलं वळण आहे, चांगलं वळण. आता तर बरं म्हणला लेक आहे तर, आधी म्हणत तर नव्हता काय नाही माझं कोण नाही, आता लेकासनी आणून पाजायचं आहे.
नाही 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 नाही, माझं नाही तर तुझ्या लेकासनी, तुझ्या लेकासनी
हा
मम्मी
पाहिजे.
म्हणून म्हणलं.
ए मम्मी
तुझं प्या लेख प्यायला लागल्यावर कळेल
हा
मम्मी मग
की मग.
आ
मगाशी म्हणलं ओळखत नाही तर आपल्याला, आता
बोकती अशी गाडी.
हा कसं बोललं बघ की,
कसं बोललं?
काय बोललं,
आ?
काय बोललं काय
आता नाही का ध्यानात काय राहत?
कसं ध्यानात राहील?
काय
बेवड्याच्या पेनाराच्या ध्यानात काय राहत
काय?
ए
नसतं, बेवड्याच्या ध्यानात काय राहत नसतं.
नकुलय नकुलय आकारानो.
बेवड्याच्या ध्यानात एकच दारू.
हा
दारूच्या पुढं ना बायको ना पोर ना घर.
ऐकून घे, पट्ट्या धडदेखत पितोय, चोरून पेत नाही कुणासारखं.
हा पट्या.